आता आमचे नेते राहुलजी गांधी रोज पुरावा काढतायत. एखादा घरात तर परवा मी सुद्धा बारीक त्याचा अभ्यास करत होतो. विशालराव, 10 बाय 10च्या घरामध्ये 250 मत. आणि का म्हणजे कशी ती माणसं राहत होती, आमचं आम्हाला सुचना. इलेक्शन कमिशनला कसं सुचलं की ह्या 10 बाय 10च्या घरात 250 मतं राहतात, ती नावं, ते पत्ता, एकच पत्ता. आणि त्या घरात तिथं एक दिवशी चॅनलवाले गेले, म्हणजे आपण जरा आता राहुलजी बोलतायत ते किती सत्य पाहूयात. आणि त्यांनी डोळ्यांनी पाहिलं की 10 बाय 10च्या घरामध्ये 250 लोक राहतात. अशी कागदपत्र करून मतदार याद्यांचा घोळ झालेला आहे. महाराष्ट्रात झालं, देशात होतंय रोज. आता त्याच्यावर या ठिकाणी महाराष्ट्रात सुद्धा आदरणीय ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव साहेब, राज ठाकरे, काँग्रेसचे नेते, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरजी असतील, सगळी माणसं आज ही एकत्र का होत आहेत? ही होत आहेत एकत्र कारण लोकशाही टिकली पाहिजे. जर तुम्हाला उद्या कोणी जाणीव करून दिली की तुम्ही टाकलेलं मत हे तुम्ही टाकलंच नव्हतं, भलत्यानेच टाकलं आणि भलत्यालाच मिळालं, तर ज्या स्वातंत्र्य लढ्यासाठी आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी आज प्राणाची आहुती दिली, ते स्वातंत्र्य व्यर्थ गेलं, अशी दुर्दैवानी जाणीव एक दिवशी आपल्याला येईल. ती जाणीव येऊ नये, तो दिवस आपल्या भारताच्या इतिहासामध्ये आणि भविष्यकाळात येऊ नये, म्हणून आज या ठिकाणी आज लोकशाही टिकवण्याकरता एक वेगळी लढाई आज सगळे लोक या ठिकाणी ताकदीने करतायत. आणि म्हणून मला खात्री आहे, सत्ता आहे, सरकार आहे, कुणाला कधी कधी काळजी वाटते, अस्वस्थता वाटते, पुढं काय होईल, मग सत्तेत म्हणून काहीतरी. आता आमच्या डॉक्टरांनी आज परखडपणे अत्यंत चांगली बॅटिंग केली. काय काही लोक सत्तेचा मोह येतात आणि पळून जातात, हरकत नाही. छत्रपती शिवरायांना जर सुद्धा तो मोह असता, मावळ्यांना मोह असता, तर औरंगजेबाच्या दरबारात ही कधी जाऊन बसले नसते. लक्षात ठेवा, समाज आणि इतिहास त्याला साक्ष आहे, जो अन्यायाविरुद्ध लढतो समाज त्याच्या पाठीशी उभा राहतो.